रम्य_एखाद्या_सांजवेळी सागर किनाऱ्यावर बसून निहाळावी दूरवर पसरलेली अथांगता अन क्षितिजावर मोहरलेली ती निळी जांभळी लालिमा ठेवावी साठवून मनाच्या त्या बेटावर आभाळभर चांदणं पेरण्यासाठी. भरती ओहोटीच्या क्षणांवर स्वतःलाच वल्हवताना त्याच्या निळ्या डोळ्यात शोधावे स्वत्वाला अन समुद्र कवेत घेतल्याच्या आविर्भावात एक घसघशीत ओंजळ भरून ठेवावी त्या भल्याबुऱ्या शिंपल्यांची जगणं सुंदर असल्याची पावती म्हणून. त्या उधाणलेल्या सागराच्या सुरात सूर मिसळून घालावी साद त्या पैलतीराला अन त्या तीरावर अविरत आदळणाऱ्या लाटांची दृढता हळूच सांगावी मनातल्या वादळांच्या कानात. असे बंदिस्त करणारे किनारे तर त्यालाही असतातच, पण तरीही त्याचं उधाणणं, खळाळणं, अधीरणं सुरूच तर असतं आतल्या आत युगेनयुगे. कविता आणि सादरीकरण स्वाती पाटील, कर्जत. धन्यवाद.